जनरेशन टेक चॅनलवर सर्व मित्रमंडळींचे हार्दिक स्वागत आहे. तरी सर्व मित्रमंडळी लवकर लवकर जॉईन व्हा. तुम्हाला मी छान असे आजच्या माहिती सांगणार आहे. जॉईन झाल्याबरोबर हाय मेसेज टाका, तरी मला कळेल की किती लोक जॉईन झालेले आहे. या पटापट या, लाईव्ह या. यूट्यूब करिअर करण्यासाठी खूप अशी फार अशी मेहनत घ्यावी लागते मित्रांनो. पण ती त्याच्यामध्ये करण्याची हिंमत आहे तोच करू शकतो. एवढं साधं सोपं मार्ग नाही आहे. जर आपण करिअर बनवतो लवकर वेळ लागतो त्याला, त्यासाठी वेळ द्यावा लागतो. तर कशा प्रकारे तुमचं चॅनल ग्रो होऊ शकते असे आपण तुम्हाला एक दोन टिप्स सांगू आज. रोज नवीन असतात आपल्या चॅनलवरती. आज वेगळी माहिती असणार तुमची. हे बघा, रोड आहे, हा कचरा बिचारा भाजीपाला शेतकऱ्याच्या भावाला मालाला मोलभाव नाही मिळत ना, तर ते बिचारे आपणच आहो ना, शोरूममध्ये मोलभाव नाही करत, पण बाजारामध्ये खूप मोलभाव करत असतो ना. शेतकऱ्याच्या मालाला मोलभाव आपण देण्यासाठी मागण्या करतो, पण स्वतः आपण त्या मार्केटमध्ये जातो तर शेतकऱ्यासोबत आपण किती मोलभाव करतो, भाव द्यायला पाहिजे, त्याची मेहनत आहे. एक दोन रुपये जास्त दिली तर काय फरक पडणार तुम्हाला, त्याच्यात तुम्ही कमी करता. जेव्हा शोरूममध्ये जाता किंवा MRPवर घेता तेही 5% 10% डिस्काउंटवर, त्यांना तुम्ही प्रश्न नाही करत की एवढा का बरं रेट. कधी कधी ब्रँड नेम असतात, ब्रँडेड आहे, तर त्या मालाचा मोलभाव आपण करत नाही, देऊन टाकतो पैसे ना. त्या मोठमोठ्या कंपन्या आहेत, ब्रँडेड वस्तू घेतो आपण दुकानातून, त्यावर मोलभाव आपण करत नसतो. ते डायरेक्ट तुम्हाला म्हणतात की भाजीपाला आहे का, त्यांना हा प्रश्न विचारायचा, भाजीपाला मला असंच वाटलं का, भाजीपाला करण्यासाठी पण हा बघा शेत असतो, शेतामध्ये खूप मेहनत घ्यावी लागतो.
ज्याच्याकडे शेती आहे आणि ज्यांनी शेतीचं काम केलं त्यालाच माहीत आहे की शेतीमध्ये किती मेहनत घ्यावी लागत असते. शेती करणे हे साधं व सोपं काम नाही मित्रांनो, त्याच्यामध्ये खूप खूप मेहनत असते, परिकाष्ठा असते. रात्रंदिवस त्या शेतामध्ये जाऊन काम करणं व त्यानंतर कोणतं उत्पादन घेणं, उत्पादन झाल्यानंतर आपण त्याला मोलभाव देतो का? मोलभाव देत नाही त्याला. म्हणून शेतकरी आज आत्महत्या करत आहे. का करत आहे? त्याच्या मालाला मोलभाव नाही, त्याचा खत खूप महाग होतो. जेवढा त्याचं उत्पादन मिळत नाही ना, त्यापेक्षा त्याला खूप सारं असं रासायनिक खत, बीज, बियाणे एवढं सारं त्यांना मेहनत लागते मित्रांनो. त्याच्याकडे लोक लक्ष देत नाही. चलो असो, आपण ह्यामध्ये सर्वच टॉपिक घेत असतो ऑलराऊंडर. असं नाही की यूट्यूबबद्दलच, जे वाटते आपल्या मनाला की बोलून टाकायचे ते बोलूनच टाकतो आपण. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मित्रमंडळींनो, चॅनल ग्रो कसा होणार त्यासाठी लक्ष असू द्या. छान असे कंटेंट बनवा, रोज रोज शॉर्ट्स बनवा, पाठवा. वेळ लागणार, काही दिवसात होणार, आज होणार, उद्या होणार, परवा होणार, होणार होणार, कधी ना कधी. लक्ष देऊन खास तुम्ही त्याच्यावर काम करा, मेहनत घ्या, नक्की होणार. तुम्ही म्हणाल की आजच होणार, नाही, त्याला वेळ लागत असतो मित्रांनो. माझे एक वर्ष गेले यूट्यूबवर. एक वर्षाचा अनुभव किती आले असतील मला सांगा. होण्यासाठी वेळ लागणार आहे.